कुणाला तरी अचानक काहीतरी झालं वाटतं, बेहोश झालं का पडलं, बघून येते, थांबा.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, तुम्हाला आज खूप कुठं घेऊन जायचं आहे सांगते. हट आता गडबडीत आहे. राणीचं पण केस गुत्ता झालेत. रात्रभर गाई झोपलेली नाही, गाईला श्वास घ्यायला येत नव्हतं, मला पण नाही. आणि गाईची तब्येत अशी म्हणजे खूपच अचानकच व्हायरल फिवर झाला. हां.
तबीयत नहीं है.
हाँ.
तबीयत नहीं है मेरी.
हाँ, तबीयत नहीं खराब और कुछ नहीं हुआ है, है ना?
हाँ.
बघा. कुछ हाँ.
आ गया है.
क्या आ गया?
स्कूल.
स्कूल जाना है.
हाँ, मुझे स्कूल आ गया, मेरा मार्क्स आ गया.
त्याचं मार्क्स आलंय बरं का, स्कूलचं मार्क्स आलंय. हा, और?
मेरा आ गया.
हा.
अब
ऐका, हुसकी लागले, पाणी पाजते. अच्छा.
क्या का अब तो आ गया.
आ गया.
हाँ.
तर चला, त्याला का नाही पाणी पाजते. आता त्याचं एकच शेंडी बांधते. आता गेला आहे ते केस. केस घेऊन बोल.
कैसे है मैं?
दवाई दिली रात्री. तर बघू शकता तिचे अवतार, ती बघा. थांबा. होतोय ना? ओ बाय, हे की काय, राजश्रीची पर्स पण आहे जवळ, दुसरी पण घेते.
है ना?
विक्स पण घेऊनच फिरत असते गळ्यावर.
का?
तुम्ही बघा त्याला.
गाय में गाय में लगाते कर.
हाँ? गले में लगाते ना.
हाँ. छोटा बीबी को भी.
कार्ड वगैरे.
बीबी.
छोटा बीबी काय ना?
हाँ.
तर चला, मी थोडंसं टांगून घेते केस आणि आपण जाऊ. डॉक्टर काय म्हणते. श्वासच घ्यायला येणार गाईला. ती बघा, श्वास घ्यायला येणं म्हणून अशी करते. वापरायची मशीन आहे घरात तशी. हो बाया, डॉक्टर काय म्हणते बघू आता. ऊन तर भयानक आहे. मी काय आता गुत्ता बित्ता एवढं काढणार नाही. सँडल लेके आ गए? बघितलं, सँडल आणले माझ्या.
एवढीशी नाही.
तर
Thank you.
हा, चप्पल पण घालूया गाय राणीला. हे बघ, ये उलटा है, कचरा कर दिया फिर से. बाप रे, माती आली बघा त्या चपली.
चपली नहीं, मोटरसाइकिल.
अच्छा, हाँ, तेरे बाप ने लाया है, ला.
पापा ने लाए. हाँ. मैं अपनी गाय खाई.
हाँ, जल्दी जल्दी पायल मैंने. हाँ, सही है, जल्दी. बघितलं का, मला लय लागतं.
मैंने पानी डाली.
सॉरी.
मैंने कचरा कर दिया. क्या अपने पानी डाले.
हां, तर चला, मी पण गायीला थोडं पाणी पिऊन घेते. गाय राणी बघा अशी रेडी आहे. किशा, बता, चोटी कैसे लग रही है?
मेरा चोटी कैसी लग रही है?
जुकाम जाम झाले.
मम्मी, तालू ने तो बात टूट गया.
रहने दे, रहने दे. तोड़ दिया, मोबाईल तोड़ दिया दादा ने.
हाँ.
आप क्या करें? आप क्या करें?
इथंच ठेवते हे सगळं जे आहे. गाईचं पण मेकअप केलेलं आपलं क्या हे घेऊ, एक हेंकी घेऊ आणि फक्त हा ही घेऊया पर्स. ठीक आहे. तर किशाराणी, चलो बोलो साथ में. आता ऊन पण हां, साथ में.
साथ में.
तर गायनं बघा, ही पुऱ्या घरातनं माती बघू शकता. हे बघा, पर तिथपर्यंत अशी माती करून आली. जिथं पर्स पडली ना, तिथून ही सगळं मातीचं वन आहे बघा. पोछा बिछा सगळं लावलेलं आहे. हे बघ, सगळं बघू शकता. ह्या चपलेल्या मी घेतल्या का नाही घरी, ह्या मी घालणार आता. सँडल बिंडल, जुता वगैरे काही नाही, आज पहिल्यांदा घालायची. क्या है?
सेतु बाबा नहीं लगाना.
बघितलं का संतो?
लगाना.
हां, चलो चलो, बाद में लगाते. खोल दे, खोल दे. एक मिनिट, ओढणी राहिली. चलो बाहेर बाहेर चलो. मी ओढणी घेतली गाई राणीला अंधारातनं. बाहेर बाहेर चलो, बाहेर चलो. आजा.
पुस्तक नहीं जाना.
हां, चलो. त्याला कुठं सोडून चाललंय असेल बघा हातात. मैं ले जालू नीचे?
हाँ.
मैं उतारू?
जाना मुझे.
मैं उठा लूँ?
हाँ.
नाही उठून देत. चला, हा, चलो धीरे धीरे. एक हां, उठाते.
हाँ.
थांबा, त्याला उचलून घेते मी. चला, उचलून घेतलं. बघू शकता, बापरे, ऊन लय आहे रे देवा. इकडं चालले ते आपण. ऊन लय आहे बघा.
हाथ पकड़ो.
भयानक. हां, चलो चलो चलो. आम्ही मायाला निघालोय. हे बघा, हाय करो, हाय.
हाय.
हां, हवा पण सुटली आहे, ऊन पण हाय, है का नाही? तर किशा का कर रहा है? हात सोडतोय बघा. हात सोड, सोड दे. आता सोडलं, नाही तर सोडतच नव्हता. हम जा रहे बरो, आ जाओ. तर उचलून घेते मध्ये मध्ये, सास फुलते ना तिची. ना नाही भाई, भागना नाही. हां, चलो चलो. बघा, थोडंसं हवा आली म्हणून सोडलंय तिला. ए, भागना नाही भाई, भागना नाही. ए किशा, भागना नाही. गाड्या, ए रुक जा. हे आपल्या एरियामध्ये नाही नाही, गिर जागी. ए रुक रुक. अशी पळती बघा, हात पकडून यावं लागतं तिला. हां.
थक गई.
थक गई, उठाती हो. तर बघा, उठत बसत चालत उचलून घेत इथपर्यंत पोचलोय आम्ही. तुम्हाला दाखवते कुठं आहे. बिलकुल भागना नाही. बघा, इथं इथं ह्याच ह्याच्यावर पोचलो आम्ही. देखो, गाडी आ रही है, चलो. ते इथं पोचलो आम्ही. हे बघा, इकडं खूप खुलं खुलं मस्त वाटतंय बघा, आहे का नाही? इथपर्यंत पोहोचलो. क्या है? बघा, कधीच्यान ओरडते. क्यों? म्हणजे मध्ये मध्ये रस्त्यात चालले ना मी. इधर चल, साईडला बघा. कहाँ चले?
उधर.
ह्याच्या नादानं बघितलं का? कहा बघितलं? उधर आहे.
हाँ.
बघा, त्याला कसं एवढंसं माहीत आहे की रोडच्या साईडला चल, मधून नको चलूस, गाडी ती गाडी आती क्या? गाडी आती क्या? तर ह्या गाईच्या नादानं बघा आपली ही राहिली, हेंकी राहिली. आता ओढणीनंच काय काम करायचं ते ओढणीनंच. आणि पर्समधनं दुसऱ्या पर्समध्ये ठेवली ती पर्स घरीच ठेवली ना, त्याच्यावरच ठेवली ओढणीने की.
हे की हे जाऊ बेडवर, मग तिथंच राहिली बघ. आता काय करू शकते मी किशाव? चला, इथपर्यंत पोहोचलोय, हळूहळू आलंय जवळ. मुलं शाळेला चालले की बघा, बस चाललेली आहे. किशा पण चाललाय शाळेला. हे बघा, बस अशी चाललेली आहे. आम्ही आलो रोडवर. हे बघा, मेन रोडवर आलेलो आहे. हा, रुक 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 रुक, गाडी आती आहे. ह्या साईडला चाललोय बरं का. आपलं अजून लांब आहे. तिथं कार थांबली आहे ना, तिथपर्यंत आपल्याला असं जायचं आहे. ही ऐकन आहे, वर आहे आम्ही. ही रोड खाली आहे इथं. हे असं, हे बघा, रोड आहे आपलं. रुक जा, रुक जा. हां, लई गाईला बघून चालावं लागतं, माहिती आहे का? काही नाही, आम्ही लई लांब वर आहे. कट्टा आहे यो 2 फुटाचा वर उंचीला. मग त्याच्यावर चढून चाललोय आम्ही. बसलेत बघा कामं करत फौजी माणसं. काय करणार? आम्ही क्रॉस करतोय. हे बघा किशा, ढुमुक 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 चलता है. इधर आ जाओ, इधर हो हमारा. धीरे धीरे चलो.
गेटवर आहे. कधी न एंट्री होणारी आता होते. काहीतरी गडबड झालेली असणार आहे, त्यामुळे एंट्री चाललेली आहे माझी.
खूप गर्दी आहे खूप. चल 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 चल. बायका आलेत पळत पळत. जाऊन आपण आपलं करूया. हे बघा, कशी बसले बिचारे. आलेत आपले. सगळं चालू आहे. लई गर्दी आहे.
तर चला, हॉस्पिटलमध्ये माझी पर्ची कटलेली आहे. पर्ची घेऊन मी बसलेली आहे. समोरचं जोडपं आहे ना, हे हे गेल्यावर आपण आहे. पण गायूचं बघा, गाय थांबतच नाही पाय. गाय आली की MHमध्ये, MI रूममध्ये लई खुश राहते, कारण AC वगैरे असते ना. तर बघा, गाय बसते इथं तिथं. गायू लय राणी खुश आहे. तर बघा, माझं नाही, माझ्या बाप्पाचंच आहे. तर ही जोडप्यानंतर आपली आहे. नंबरानं सगळी बसलेली आहे. शाळेचं मेडिकल कुणाचं असेच आपल्यासारखे खूप आजारी आहेत.
खुश आहे.
शेजारी बसलेले आहे, आपल्या मागणं आहेत ती नंबर. आणि हे बघा, ही आणि ही बाईच्या पलीकडे दरवाजा आहे. हे ती दरवाजा थोडासा उघडला आहे ना, खूप गर्दी आहे. त्या साईडला पण बसले. तर मेडिकलवाले तर बाहेर बसलेत. मेडिकलवाल्याचं तर रोज लईच गर्दी असती. तर चला, एक एक करून चाललेत आणि गायुराणी खुशाल बसले. न्यूज वाच बघतोय आम्ही. आणि दुसरी गोष्ट तर कुणाला का कोणतरी पडलं पण मला जाऊन देणं झाले. इथं अचानकच म्हणजे सगळे डॉक्टर आणि जेवढे स्टाफ आहेत ना आपले फौजीच भावबंद, सगळे पळून गेलेले तिथं. बघा गर्दी ही सगळे. खाली कर दो, खाली कर दो, हट जाओ, हट जाओ. हा, ही बघा, ही डॉक्टरची पण धावपळ चाललेली आहे. तर ही बाई तिकडे गेली, तिथंच डॉक्टरची रूम आहे. मी आली इकडं, मला भीती वाटते, कोण काय झालेलं बघवत नाही. तर ही बघा, धावपळ चाललेली त्यांच्याबद्दलच, म्हणून इथं लेट झालो आपण, नाहीतर औषधं वगैरे घेतलेत आता आणि चला जावे. आपली झालेली आहे. कोण होतं? पुरुष होतं वाटतं. कोण उलट्या आणि बेहोश झाला आहे आणि त्याची ट्रीटमेंट चाललेली आहे.
चलो.
तर आपल्याला डॉक्टरांनी काय सांगितलं हे नक्की सांगेन मी. थांबलेत, खूप मोठं आहे हॉस्पिटल, मी थोडं दाखवलं आहे. तर चला बाहेर पडूया आपण.
चलो.
आणि किशाराणीला घेते, हळूहळू चालते आता. काय करणार? चला आ चले, हा चलते.
तर चला. ए किशो, गाडी आ गई, देखो गाडी आ गई, इधर आओ. तर आम्ही पर्च्या घेतलेत. हे बघा किशा. किशा आहे का?
हाय, मेरा बुझी आ रही है.
हा.
मेरा बुझी आ रही, बुझी.
बुझी आ रही है. एक नुजारी वाटतं, साफ करूया आपण ती. त्याचं लय हॅलो करते अंकलला. ड्युटीवर उभे राहिलेत गेटवर. क्या बोला अंकल को? हॅलो अंकल, हॅलो बोला. बहुत अच्छा है. नमस्ते अंकल. आप, हाँ, आप खड़े हो इसलिए हम कितने अच्छे से घूम रहे हैं. आप जैसे सारे अंकल को सैल्यूट है.
आप सारे अंकल को.
तर गेटवर किशा काय करते माहिती आहे का? हॅलो अशी करायला लागले. तर परची औषधं घेतले. तुम्हाला सांगते, दोन औषधं किशाचे भेटले नाहीत. ही माझी माझी एक आणि किशाची एक आहेत. उलट्या दाखवते, कारण एक एक पर्ची ह्याच्यातले आपल्याला का नाही त्यांच्याकडे द्यावं लागतं, म्हणून एक किशाची आणि माझी आहे, दोन्ही पण. आणि किशाचे दोन औषधं भेटले नाही. ए किशा, रुक. दोन औषधं भेटले नाहीत आणि एक भेटलं आहे किशाचं पॅरासिटामॉल आणि माझे भेटले. तीन औषधं मला भेटलेत. बघा किशोर्या. चलो, रुको, धीरे धीरे धीरे. हाँ, ऊपर से चलना है. ओके. आता बघा कसं चालतंय धीरे धीरे. सकाळी औषध दिलं, आपल्या घरात होतं ती दिलंय. आता हळूहळू पोचतो आम्ही घरी. लय भीड आहे. कोण चक्कर येऊन पडलं त्याचं एक धडधड धड धड धड, लय बेकार वाटतं आहे ना. ए किशोर्या, बघा कसं चालतंय. सगळ्यांना हाय करत होती. कैसे कर रही थी सब अंकल को? हाँ, ऐसे करते हैं. बघा, हाय. हा? बघा, अशी करत होती सगळ्याला, हाय अंकल. सगळे हसतात. तिची चोटी बघा, तुंतुनी चोटी आहे तिची, तुंतुनी. निघते ना, तिथून आपलं गेट आहे. किशाला घेते आणि तिकडून निघूया. पप्पा येतील आता, वेळ झालेला पप्पांचं जेवणाचं. तर हे गेट आहे आपलं. चलो, बघा आमचं गेट. निघ. हां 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 हां, इन the sky. हाँ हाँ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर. हेलो हेलो बोला था ना. और हाँ, हाय, हाँ, हाय कर दिया है. हाय हाय करके गिर गई है ना. हाँ, चलो, क्या बोल रही थी? Twinkle twinkle. हाँ.
ए, फिर से गिरेगी बघा. हाँ, इधर मुंह करके क्या बोल रही थी? Twinkle twinkle. हाँ, इधर इधर देख के. हाँ, आप बोदल. हाँ, हाँ, like in the sky. बघितलं का? नाही. ए, तेरे दोस्त आ गई, दोस्त आ गई. बघा गाईचे दोस्त. Johnny Johnny yes papa. बघा, डॉगी डॉगी डॉगी. बघितलं का? चावलं असतं. हाँ, क्या बोल रही थी? Johnny Johnny. हाँ, twinkle twinkle. Eating sugar, telling lie, no papa, open your mouth. हाँ, ट्विंकल ट्विंकल. ऐसे करके, इधर इधर करके ट्विंकल. हाँ.
मम्मी.
हाँ, ए, छी. वो फेंक दिया किसी ने, प्रसाद लाया था ना भगवान जी का. तो बोलो, ट्विंकल ट्विंकल. हाँ, इधर देखिए. हाँ, अप बोदल वर्ल्ड. हाँ, बघा त्याचं इन the sky. लई बाई गायूबद्दल का नाही, in the sky, little sky. हा, बघा कसं ओरडतंय. हा, उधर ते बघा पाळण्यात. कहाँ चले, कहाँ? हा, दिसतंय का? बघितलं पाळणा, पाळणा कहाँ? नहीं, उधर शाम को चलते. अब धूप है ना, पापा खाना खाने आएंगे. बघा त्याचं एन्जॉय कसं चालतं रस्त्यावर. तर जाऊया, चला आता घरी पोचतो आणि औषधं पण दाखवते. काय टेस्ट वगैरे नाही, व्हायरल आहे म्हणून सांगितलं. व्हायरल. गाईला चेक केलं, नाक बघितलं, दात बघितलं, टंग बघितलं त्याचं. टंग देखा अंकलने? देखा, देखा, टंग देखा. हां, हाय आंटी. आंटीला पण हाय करते. मी येतो म्हणून बघा. आ
पापा.
मी मागं झाली, आम्ही उडून ती मागं. हे बघा, माझ्याबरोबर चढायला लागल्या. बघा, मला वाटलं लांब आहे ग. बघितलं किती जोरात चढते. आपलं घर आलं. बघितलं का काय म्हणतंय? क्या है? ए, बाहर की छोड दे वो. बघितलं, सगळं जाऊन गेलं. सॉरी. हे बघा, कसं काढतंय त्याचं तेच. काढते का? बाहेर लाईट बंद कर, गरमी खूप आहे. चला, पाणी पिते, औषधं जा. हे गाईचं, हे पॅरासिटामॉल गाईचं फक्त एकच भेटलेलं आहे. आता देते. ठीक आहे. घाम बघ खूप सुटला आहे आणि माझं काढते.
ही एक टॅबलेट माझी एक झाली, ही दोन पॅरासिटामॉल आहे आणि ही तीन, म्हणजे तीन प्रकाराची तीन टॅबलेट भेटलेत मला. हे बघा, है ना. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गरमी बघा किती आहे घरात. ती सगळं माती माती केलेलं घरातलं काढते की लोटून. बघा तिकडं सगळं क्लीन एवढं केलं आहे. फरशीला किती त्या काय म्हणजे चकाचक ही दिसते. हँकी राहिली तिथंच. हो का, हिथं राहिली, इथे हिथं राहिली. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बघा लाताना कसं दरवाजा उघडते. काळजी घ्या.